सृष्टांसी रक्षितो शत्रू विखंडितो भावंड भावना संस्थापितो ऐसे युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो. Jadhavs in Australia YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि आज तुम्हाला आमच्या सर्व जाधव परिवाराकडून शिवजयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. चला मग, तर तुमची शिवजयंती तुम्ही कशी साजरी करताय ते तुम्ही आम्हाला सांगा. आणि आमच्या इथे पण आज शिवजयंती, आज आहे 19 फेब्रुवारी, तर मस्त शिवजयंतीचा प्लॅन केलेला आहे. आम्ही घरामध्येच आज शिवजयंती आमच्या फॅमिलीसोबत साजरी करत आहोत. तर तुम्ही तुमची शिवजयंती कशी साजरी करणार आहात ते पण आम्हाला तुम्ही सांगू शकता. तर काय काय तयारी केलेली आहे शिवजयंतीची तीच आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि शिवजयंती आपण प्रत्येकाने आपल्या घरात का साजरी केली पाहिजे हेच आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आणि बरेचसे आपले यूट्यूब फॅमिली तुम्ही ओळख म्हणजे माहीतच आहे तुम्हाला की आपल्या घरामध्ये एक शिवाजी महाराजांची एक कल्चरल रूम आम्ही तयार केलेली आहे. आणि मस्त आज सकाळीच आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता दुपारी आल्यानंतर मग म्हटलं की आज आपल्या घरात शिवजयंती साजरी झालीच पाहिजे, म्हणजे शौर्यासाठी आणि आमच्यासाठी पण एक छान वाटतंय आज घरामध्ये शिवजयंती साजरी करत असताना एक सणाचंच उत्साहाचंच वातावरण आहे आणि ती करणं का गरजेचं आहे आणि त्याचे काय महत्व आहे ते तुम्ही सांगा आता.
आत्ता सांगू का? ओके. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपण बरेच सण साजरे करत असतो आणि त्या सणांमध्ये कल्चरल त्याचं एक वेगवेगळं महत्त्व असतं. आपल्याला शिवजयंतीचं एक कल्चरल महत्त्व तर आहेच, पण ऐतिहासिक महत्त्व पण आहे. म्हणजे महाराष्ट्राला परकीयांच्या गुलामगिरीतून पहिल्यांदा जर का कोणी मुक्त केलं आणि त्यांना सगळ्यांना सन्मानाने जगायला कोणी शिकवलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी. आजच्या लोकशाहीचा पाया खरं तर आपण 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी रोवला होता, पाया तयार केला होता असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आपण सगळ्यांनी शिवजयंती साजरी केली पाहिजे. मागच्या आतापर्यंत बऱ्याच 2-3 शिवजयंती झाल्या असतील जसं चॅनल सुरू झालं त्यापासून, पण आम्ही पहिल्यापासूनच अशी रूम नव्हती जुन्या घरामध्ये, छोटीशी रूम म्हणजे आम्ही तिथं असंच एक फोटो होता आमच्याकडे, पण तरी शिवजयंती आम्ही साजरी करतो. शिवजयंती साजरी करणं फार गरजेचं आहे पुढच्या पिढ्यांसाठी. शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी नक्की काय केलं आणि ओव्हरऑलच महाराष्ट्राच्या मातीत काय इतिहास घडला आपला, हे आपल्या पुढच्या पिढ्यांना कळणं फार गरजेचं आहे. त्यामुळं त्याच्यापासून ते प्रेरणा घेतील आणि त्या पद्धतीने ते त्यांचं आयुष्य वैचारिकदृष्ट्या समृद्ध करतील. हा त्याचा खरं तर उद्देश आहे. शिवाजी महाराजांना आपण म्हणजे राजा म्हणून बघत आलेलो आहे. मेजॉरिटी आपले लोक आहेत ती त्यांना एक इतिहासातला चांगला राजा म्हणून ओळखतात.
मला असं वाटतं की त्याच्या पुढं जाऊन आपण आपल्या मुलांना shivaji maharaj वेगवेगळ्या अँगलनी कसे राईट होते, कसे ग्रेट होते हे सांगितलं पाहिजे, शिकवलं पाहिजे आणि त्यातनं बोध घेतला पाहिजे आपण काहीतरी. फक्त मुलांनीच नाही, आपणही बोध घेतला पाहिजे. समाजसुधारक कसे होते ते उत्तम प्रशासक कसे होते किंवा त्यांची डिप्लोमसी कशी होती, त्यांचा शिष्टाचार कसा होता, युद्ध कौशल्य कसं होतं आणि अचानक प्रसंगावधान किती किती व्यवस्थित राखलं जाऊ शकतं shivaji महाराजांच्या इतिहासातून आणि त्यांच्या स्टोरीमधनं असंख्य वेळा आपल्याला बघायला मिळतं. मग वर्षभरातनं एकदा शिवजयंती साजरी करायची आणि वर्षभर विसरून जायचं असं करून पण जमणार नाही. आजचा दिवस प्रेरणा घ्यायसाठी आहे. जसं मी मागं पण म्हटलं, गडकिल्ल्यावर जातो आपण प्रेरणा घेतो पण मग कामाला लागतो. आता लोक काय करतात जनरली, काय होतं, शिवजयंती साजरी होती, प्रेरणा घेतो आपण आणि मग काम बंद पडतं आपलं. तसं नको व्हायला. आपलं प्रेरणा घ्यायची आणि वर्षभर त्या दृष्टीने आपण मार्गक्रमण केलं पाहिजे, तर शिवजयंती आपल्याला साजरी केली आपण असं म्हणता येईल खऱ्या अर्थाने. त्यामुळे आपण पुढं जसं जाऊ तसं बघूच आणि शेअरिंग होत राहील, भरपूर गप्पा होत राहतील. पण आपण आता पूजा करून घेऊ मला वाटतं.
हो ना, करेक्ट. आणि आज हो पूजा तर करूच आपण. आणि जशी आज घरात शिवजयंती साजरी होणार आहे तर तशी 2 दिवसांनी इथे आमची मॅपची पण शिवजयंती साजरी होणार आहे, त्याची पण तयारी आम्ही करतोच आहे. पण आपल्या घरात तर आजच्या शिवजयंतीच्या दिवशी तर शिवजयंती साजरी झालीच पाहिजे. तर चला आता जास्त फार वेळ न घालवता आपण आता पूजा करून घेऊ. ओके, चला.
ओके, चला आपण छत्रपती shivaji महाराजांचं औक्षण करून घेऊयात. आपण जसं प्रत्येक योद्ध्याचं करतो तसं पूजेपेक्षा औक्षण शब्द मला वाटतं इथं खूप छान जास्त हे होतंय, सूट होतंय. तर आता शौर्य या इकडे पहिल्यांदा हार घालून घेऊयात आपण या आपल्या महाराजांच्या मूर्तीला. घालू का मी? चालेल.
तर मस्त आता आम्ही महाराजांची इथं ही प्रतिमा आहे, हा आपला फोटो तर आहेच इथे भिंतीला लावलेला. आणि ही आता इंडियातनं येताना आम्ही shivaji महाराजांची छान अशी प्रतिमा घेऊन आलेलो आहोत Shivneri किल्ल्यावरनं. आणि मस्त आजच्या खास शिवजयंतीसाठी पण मी आणलेली आहे ती, की शिवजयंतीला पूजा करता येईल आणि म्हणजे औक्षण करता येईल आपल्या मूर्तीचं. आणि इथं आम्ही हे गिफ्ट देण्यासाठी पण आणलेलेच आहे, तर तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओत दाखवलंच होतं. तर आणि हा जो हार बनवलेला आहे इथे, हा चाफ्याच्या फुलांचा, हा मागाशीच आईंनी हार बनवलाय आणि छान एकदम मस्त शोभून दिसतोय महाराजांवरती तो. घ्या आई तुम्ही ओवाळून.
थोडंसं लावा.
हां तिथे फुल ठेवा.
हा, तर आता औक्षण झालेलं आहे. एकतर सगळ्यात आधी पुढं जायच्या आधी ना आपण सगळे म्हणजे फक्त महाराष्ट्र नव्हे, भारत नव्हे, तर पूर्ण जगभरातून शिवाजी महाराजांच्या विचारांचे चाहते असतील किंवा त्यांना मानणारे लोक असतील, बऱ्याच लोकांच्या श्रद्धा आस्था त्यांच्याशी संबंधित आहेत, जोडल्या गेलेल्या आहेत. तर पूजा करताना असं होऊ शकतं की एखादी गोष्ट, औक्षण करताना असं होऊ शकतं की एखादी गोष्ट कमी राहिली, कमी पडली किंवा प्रोटोकॉलला धरून नसेल कदाचित तुमच्या मते, तर त्याचा अर्थ कुठेही असा होत नाही की आमचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठेही अनादर करायचा कुठलाच प्रश्नच येत नाही. मनातून आमच्या खूप भावना छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणजे किती भावना आहेत ते आम्हाला तुम्हाला व्हिडिओतनं माहिती आहे. त्यामुळे काय चूक झाली असेल तर तुम्ही ती माफ कराल अशी अपेक्षा आहे. त्या पलीकडे आता आम्ही शिवजयंती तर नेहमीच साजरी करतो आणि त्याचं महत्त्व पण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. असंख्य वेगवेगळ्या अँगलनी शिवजयंतीकडे बघितलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला त्या दृष्टीने घडवलं पाहिजे आपण. आम्ही भारतात तर शिवजयंती साजरी होतीच, पण तुला इथं आई इथं कसं वाटलं तुला शिवजयंती साजरी करताना?
इथं छान वाटलं. आपल्या भारतात प्रत्येक ठिकाणी शिवजयंती साजरी होतीच, परंतु तुम्ही इथं साजरी करताय याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
नाही, खरंय. आणि इथं वेगवेगळे सण पण साजरे करतो, तसं शिवजयंती पण साजरी झाली पाहिजे. आणि खरंच ही चांगली गोष्ट आहे की आता बरेच जण आपल्या घरात शिवाजी महाराजांचा फोटो लावायला लागलेत. म्हणजे बरीचशी उदाहरणं आता आम्हाला दिसतात इथं.
बरोबर.
म्हणजे इथं बाहेर आपल्या तिकडे इंडियात तर लावतातच, पण इथं पण आम्ही बरेच जणांकडे आता शिवाजी महाराज पाहतोय, घरामध्ये फोटो पाहतोय त्यांचे. म्हणजे प्रत्येकाच्या घरात आता शिवाजी महाराजांचा फोटो पाहायला भेटतो.
बरोबर.
तर ते पाहून एवढं छान वाटतं की आपले राजे होते ते, त्यांच्यामुळे आज आपण एवढ्या अभिमानाने आपलं मिरवतोय. खरं तर तर त्यांचा अभिमान सगळ्यांनाच असला पाहिजे आणि महाराजांची मूर्ती तर घरात असायलाच हवी.
हां, पण हां, त्या नोटवरती आता तू मिरवतो मिरवतो म्हटलं म्हणून मला एक नोट ॲड करू वाटली की छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा आपला पूर्ण वैभवशाली इतिहास आपण मिरवलाच पाहिजे डोक्यावर घेऊन, पण तो गिरवला पण पाहिजे आणि पुढच्या पिढीमध्ये तो रुजवला पण पाहिजे.
बरोबर आहे. हम्म.
म्हणजे फक्त मिरवून फायदा नाही, म्हणजे शिवाजी महाराजांचा पेहराव करून किंवा शिवाजी महाराजांच्या नावाच्या घोषणा देऊन आणि शिवाजी महाराजांवर भाषणं करून शिवाजी महाराजांसारखं आपल्याला वागता येणार नाही.
हम्म. हम्म.
त्यासाठी त्यांचा विचार आपल्याला समजून घेतले पाहिजेत आणि त्या दृष्टीने स्टेप बाय स्टेप छोटी छोटी पावलं टाकली पाहिजेत.
बरोबर आहे.
तेवढी मोठी पावलं आपल्याला जमणार नाहीत, आपण तेवढी मोठी नाही, प्रयत्न तरी तसा राहायला पाहिजे.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
याचा अर्थ असा नाही की भाषण करायचं नाही, भाषण करायचंच, त्यांचे विचार सगळीकडे पसरवायचं काम करायचंच आहे आपल्याला आणि त्यांच्या इतिहासाबद्दल, आपल्या इतिहासाबद्दल आपल्याला भरपूर अभिमान बाळगायचा आहे, मिरवायचाच येतो डोक्यावर घेऊन.
हम्म. हम्म.
आपण जे ज्योत आणतात, म्हणजे आम्ही लहानपणी त्यातनं गेलोय, किल्ल्यावरनं ज्योत आणणं इथपासून ती गोष्टी केल्याच पाहिजे, पण किल्ले संवर्धन पण केलं पाहिजे.
हम्म.
आणि सुदैवाने मी त्या दोन्ही गोष्टी करू शकलोय.
हम्म. हम्म.
लहानपणी आम्ही ज्योत पण आणलेल्या आहेत आणि नंतरच्या काळात आईला माहिती त्याची साक्षीदारी आई की नंतरच्या काळात आम्ही किल्ले संवर्धनासाठी पण बराच काळ काम केलं.
हम्म.
म्हणजे मी इथे असतोपर्यंत ते करत होतो 6 वर्ष आधी.
हम्म.
त्याचं कारण हे मला असं वाटतं की म्हणजे इतिहास जपला पण पाहिजे आणि तो मिरवला पण पाहिजे, ते दोन गोष्टी एकत्र केल्या पाहिजेत आणि त्याच्यातनं पुढच्या पिढींना धडे दिले पाहिजे योग्य ते.
हम्म. हम्म.
तर आमच्या परीने आम्ही प्रयत्न करतोय शौर्याला चांगल्या गोष्टी शिकवण्याचा.
हम्म.
तुम्ही पण नक्कीच करत असाल याची आम्हाला खात्री आहे. आणि जर का मिस होत असेल गडबडीत तर आजचा दिवसापासून स्टार्ट करा आणि स्वतःला प्रॉमिस करा की आपल्या मुलांना शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि ते पूर्णच आपल्या इतिहासाच्या छोट्या मोठ्या गोष्टी सांगून त्याच्या माध्यमातून बोध देता येईल आपल्याला काहीतरी.
बरोबर आहे. शौर्या, तुला शिवाजी महाराजांबद्दल काय माहिती आहे का? तुला काय बोलायचंय का?
आणि शिवनेरीला, हा शिवनेरीला तू किती वेळा गेला काय तू सांग त्याच्याबद्दल तुला.
हा. हो, तू.
शिवनेरीला दोनदा गेला आता.
दोनदा ना.
हा.
आणि shivaji maharaj पाळणा पाहिला
काय बघितलं तिथं आणि? हां
हा.
आणि shivaji maharaj आणि जिजाऊंचं स्टॅच्यू बघितला
हां
हो ना.
टेम्पलमध्ये
हो, बरोबर.
बरोबर. तर
आणि एक वॉटर टँक.
अजून वॉटर टँक पाहिला, येस. ते पाण्याच्या टाक्या आहेत त्या त्यांनी पाहिल्या.
हां.
आणि भारतात गेल्यावरती आम्ही शौर्याला गडकिल्ले दाखवतोच.
हम्म.
Shivneri त्यांनी त्याचं दोनदा पाहून झालं, त्यामुळे त्याला आता बऱ्यापैकी माहिती आहे. आणि शिवाजी महाराजांच्या ज्या जीवनातल्या ज्या महत्वाच्या घटना आहेत तर ते त्याला बऱ्यापैकी माहिती आहेत.
हम्म.
औरंगजेब कोण होते ते माहिती आहे त्याला, शाहिस्ते खान माहिती आहे त्याला, प्रतापगडावरती काय घडलं होतं ते त्याला माहिती आहे.
बरोबर.
तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही त्याला कायम त्याच्या कानावर पडत असतात आमच्याकडनं.
हम्म.
आणि हाच एक संस्कारांचा पण भाग असतो. आपला इतिहास त्यांना पाठ्यपुस्तकात इथं शिकवला जाणार नाही, तर त्याच्यावर संस्कार करण्याचं म्हणजे आत्ताच्या ह्या पिढीवर, इथं परदेशात राहणाऱ्या नवीन पिढीवर संस्कार करण्याचं खरं तर काम हे त्यांच्या आईवडिलांचंच असणार आहे इथून पुढं.
बरोबर. हम्म.
तर ते सगळ्यांनी तसं ते जपलं पाहिजे किंवा आपल्या मुलांना आपला इतिहास सगळ्यांनी आपण सांगितला पाहिजे. आणि तर असं आहे. आणि बघू मग आता शौर्याला अजून अजून काय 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 गोष्टी माहीत होत आहेत. आणि आम्ही आत्ताच 2 दिवसापूर्वी छावा पिक्चर पण पाहिलेला आहे छत्रपती संभाजी महाराजांचा.
हम्म.
तर तुम्ही तो पाहिला नसेल तर चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की पहा. तर अक्षरशः अंगावर काटा येणारा हा पार्ट आहे. आणि अर्धा हा पार्ट बद्दल तर म्हणजे डोळ्यात अश्रूच थांबत नाहीत आपले.
हम्म.
आणि हा इतिहास तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण तो जेव्हा असा मोठ्या पडद्यावर पाहतो तर तेव्हा अजून त्यातून माहीत होतं. आणि माहीत होतं म्हणण्यापेक्षा ह्यांना जास्त त्यातून मूवीच्या माध्यमातून लहान मुलांना जास्त त्या गोष्टी माहीत होतात.
बरोबर. आता हां, मधल्या काळात मला छावाबद्दल बऱ्याच मित्रांनी माझं मत विचारलं होतं. काय होतं, माझे बरेच मित्र त्यांना माहिती की मला इतिहासाबद्दल आवड आहे किंवा माझं थोडंफार वाचन करायला मला आवडतं, त्यांना माहिती. आणि त्यामुळे ते असं काय निघालं की ते मला पहिल्यांदा विचारतात की विशाल तुला कसं वाटलं, तू मूवी बघितला तुला कसा वाटला.
तुझं काय मत आहे?
तर माझ्यासाठी अवघड प्रश्न आहे हा, कारण आणि तो माझे इथं बघणारे पण बरेच लोक आहेत, त्यांना माहिती आहे की माझं मत काय असतं अशा वेळेस नॉर्मली.
<laughs>
तर इतिहासाला इतिहास ठेवला पाहिजे आणि मूवीला मूवी सारखं ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. मूवी पण बघितलं पाहिजे, कारण की जर मूवी निघल्या नाहीत, आपण इतिहासाच्याच अँगलनी सगळ्या जर का चुका काढायला लागलो मूवीमध्ये, मला असंख्य दिसल्या खरं तर छावामध्ये मला बऱ्याच गोष्टी जाणवल्या दिसल्या आणि माझ्यासारखे इतिहास वाचणाऱ्यांना बऱ्याच दिसतील, पण मुद्दा तो नाही. मुद्दा हा आहे की जर का मग ह्या चुका निघायला लागल्या आणि त्यांनी जर का डिस्करेज होऊन मूवी काढायचे बंद केले तर महाराज माहीत होतील का पूर्ण भारताला? छत्रपती संभाजी महाराज ऑलरेडी कमी माहिती आहेत भारताला दुर्दैवाने. एवढा महान राजाचा महान मुलगा, आपले एवढे मोठे राजे होऊन गेले ते अख्ख्या भारताला माहीत व्हायला पाहिजे. तर ते दुर्दैव आपलं की अजूनही 350 वर्षानंतर आपण अपयशी ठरलोय सगळे एकत्रितरित्या की त्यांना पोहोचवायला भारतभर जगभर. ते एकतर ह्या मूवीने थोडाफार प्रमाणात साध्य होईल. हा येस की हिस्टॉरिकली अप टू डेट एकदम ॲक्युरेट इन्फॉर्मेशन पुढे गेली जरी नसेल तरी त्या मानाने हा अटेम्प्ट तसा पण बराच मानायला लागेल मग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कशी की ऑलरेडी संभाजी महाराजांबद्दल जी काही बदनामी झाली इतिहासात, त्याच्यावर पण थोडाफार प्रमाणात प्रकाश टाकलाय त्यांनी आणि मला असं वाटतं तो प्रकाश भविष्यकाळात जास्त टाकला गेला पाहिजे की ही बदनामी पुसून काढणं आपली सगळ्यांची जबाबदारी. आम्ही पुरंदरवर जाता जाता पण मी तुमच्याशी हाच संवाद साधला होता की अशी बदनामी जर का आपल्यापैकी कुणाची झाली तर आपल्याला किती राग येऊ शकतो, आपल्या आईवडिलांची कोणी खोटी बदनामी केली आपल्याला किती राग येतो. पण मग एवढ्या मोठा जो अख्ख्या महाराष्ट्राच्या आईवडिलांच्या जागेवर आहेत जे, अशा माणसांची जर का बदनामी होत असेल तर आपल्याला आपलं काम आहे त्याच्यावरनं वाद उपस्थित न करता आपल्याला लोकांना त्याच्यातनं प्रबोधन केलं पाहिजे आणि खरं काय ते लोकांना पटवून दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या राजाची महानता टिकली जाईल भविष्यात पण.
बरोबर आहे.
तर ते आपलं काम आहे सगळ्यांचं. आणि त्यामुळं shivaji maharaj आंच्या आरती आणि पूजा हे तेवढं इम्पॉर्टंट नाही, म्हणजे मी एवढं धाडसाने म्हणतोय, इम्पॉर्टंट आहे त्यांचे विचार पुढे पोहोचवणं, तर ते जास्त महत्वाचं आहे आणि ते जास्त ताकदीने केलं पाहिजे आपण सगळ्यांनी असं वाटतं. जगातल्या कानाकोपऱ्यात कुठेही असाल तुम्ही मराठी माणसं तर तुम्ही हे गोष्ट तरी नक्की केली पाहिजे कमीत कमी, आम्हाला असं वाटतं.
बरोबर. चला मग अजून काय मग शौर्य, तुला काय बोलायचंय?
नाही.
घोषणा द्यायची एकदा शिवाजी महाराजांची?
हा. छत्रपती shivaji maharaj की.
जय.
तर आमची छान शिवजयंती साजरी झालेली आहे आज घरामध्ये आणि आजच्या जेवणाचा काय मेनू बनवलेला आहे तर स्पेशल मेनू आहे आजचा. तर इथे हे आंबे पाहू शकता तुम्ही, तर हे आंबे आहेत आपल्या गार्डनमधले. तर आंबे आता एक आठवडा झाले आई सुरू झालेत हो ना.
हो, आठवडाभर झालेच.
हां, आणि रोज आईंना आंबे एक दोन एक दोन तरी सापडतात नाही.
हो, रोजच 2-3 2-3 पडतातच रोज.
आणि आम्ही शक्यतो काय करतो, आंबे पूर्ण झाडाला पिकून देतो आणि नंतर मग ते तोडतो, म्हणजे असे येलो. आता हा कलर पाहू शकता तुम्ही आंब्याचा, हा झाडावरतीच पूर्ण पिवळा झाला होता आणि मग त्यानंतर हवा आल्यानंतर तो पडला. तर इतके गोड आहेत हे आंबे, खूप भारी आहेत. आम्ही आता 3-4 वेळा चिरून खाल्ले, कट करून आंबा खाल्ला, पण आज मस्त म्हटलं आंब्याचा रस करूयात आणि निमित्त पण छान आहे आजचं शिवजयंतीचं. आता ह्या सीझनचा आंब्याचा आपला हा पहिला रस.
हो, पहिला रस.
आणि इंडियातून आल्यावर आधी आम्ही विकत आणून बनवला होता आंब्याचा रस, पण आपल्या झाडाच्या आंब्यांचा हा तसा ह्या सीझनचा पहिलाच हा रस असणार आहे. तर आता मस्त आंब्याचा रस आहे आजच्या जेवणामध्ये. मिक्स व्हेजची भाजी बनवलेली आहे, वरण भात आणि चपाती. तर आता मस्त आम्ही आंब्याचा रस बनवून घेणार आणि आता चपाती बनवायची राहिली आहे, तर त्याच्या आधी म्हटलं आधी पूजा वगैरे करून घेऊयात आपण. आणि आता हे झाल्यानंतर मग आम्ही जेवण करू. आता मस्त मी आंब्याचा रस बनवते आणि आई आता चपात्या बनवणार. आणि आईंना पण टेस्ट करायला भेटले आंबे ह्यावेळी, हो नाही.
हो.
आणि 2 वर्षापूर्वी ज्यावेळी आई होत्या ना, तर त्यावेळी आंबे आले, आंब्यांचं सीझन म्हणजे स्टार्ट झाला आणि आईंना इंडियात जावं लागलं, त्याच्यामुळे त्यांना ते आंबा टेस्ट करता नव्हता आला. पण ह्यावेळी मस्त आईंना आता आंब्याची टेस्ट करता आली आंबे. तर हा कलर आपण पाहू शकता आंब्याचा, किती असा पूर्ण पिवळा झालेला आहे आंबा, मस्त दिसतोय ना आई.
हो, केशरी कलर.
केसरी कलर आहे एकदम, हे बघा.
एकदमच भारी आहे. आणि काय तो आनंद इतका भारी वाटतं ना की आपल्याच गार्डनमधल्या आंब्याचा रस बनवून खाताना एवढं भारी वाटतंय ना. आणि आंब्याची साईज एवढी ह्यूज झालेली आहे, म्हणजे बऱ्यापैकी वेगवेगळ्या साईजमध्ये आंबे आलेत ह्यावेळी. नुकसान तर भरपूर झालं, तुम्हाला तर माहिती आहे आम्ही इंडियात होतो त्यामुळे आंब्याचं भरपूर ह्यावेळी नुकसान झालंय आपल्या, पाणी त्याला कमी पडल्यामुळं. आणि काही आंब्याची साईज साधारण अर्धा किलोच्या आसपास असतील.
अर्धा किलोच्या वर.
आता मी जो आंबा आता कट केला हा साधारण अर्धा किलोला थोडा कमी असेल. आणि काही असे छोट्या साईजमध्ये आहेत. इथं ते दाखवा आंबे असे, हां हे असे छोट्या साईजमध्ये.
हे दोन.
तर ह्याचाच आता जवळजवळ 3-4 वाट्या रस होईल एकाच आंब्याचा. तर एवढे हे आंबे एवढे भारी आहेत ना, खूपच भारी आहेत.
इकडे लवकर सीझन सुरू होतो आंब्याचा.
लवकर असं नाही होत आई. आता आपल्या इकडचे ऋतू आणि इथला ऋतू थोडा फरक आहे ना.
हां, आपण आत्ता अजून आपल्याकडे कायरच सुरू असतील.
आता आपल्या इकडे आता थंडी संपली, हां मग इकडे मग आपल्या इकडे मे महिन्यात वगैरे असतात आंबे, हो ना.
हां.
तसे इकडे जानेवारी फेब्रुवारीत मार्चमध्ये वगैरे येतात आंबे.
हो.
तर इकडचा सीझन थोडा वेगळा असतो, अलीकडं असतो म्हणजे.
हो, अलीकडं असतो जरा.
हां, तर उन्हाळ्यात आंबे येतात. आता इथलं ऑस्ट्रेलियातला उन्हाळा आहे म्हटल्यावर इथे ह्या सीझन.
हो, 1-2 महिने जवळजवळ आधी.
बरोबर. तर आपण मस्त चमच्याने ना आता हे काढून घेऊ. तर हे मस्त. तर तुम्ही पण सगळे या आमच्या घरी आंबारस खायला, <laughs> आमच्या झाडाच्या आंब्यांचा. खूप भारी वाटतंय. आता लवकरच पेरू पण पेरू सुरू होतील. आता छोटे छोटे आलेले आहेत झाडाला पेरू. आणि आता आंब्याचं नंतर संत्री सुरू होतील.
नंतर संत्री सुरू होईल.
म्हणजे एका पाठोपाठ एक फळं चालूच असतात आपल्या गार्डनमधली. आणि ॲपल पण आलेत ह्यावेळी, संत्री आलेत, ॲपल आलेत, आंबे आलेत, पेरू आलेत. ओके, ते पण आहे, हे करून द्या मला. मस्तपैकी आमचं जेवण बनवून रेडी आहे. मगाशी आंब्याचा रस बनवताना मी तुम्हाला दाखवलाच आणि छान असा आपला हा रस झालेला आहे, एकदम भारी घरच्या आंब्यांचा. आणि कलर एकदम भारी आलेला आहे त्याला. आणि साखर टाकायची तर अजिबातच गरज नाही, कारण की आंबेच खूप गोड आहेत. इथे छान मिक्स व्हेजची भाजी बनवलेली आहे आणि वरण भात, लोणचं आणि आंब्याचा रस. तर असा सिंपल आणि साधं जेवण असणार आहे आजचं, मस्त एकदम. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि तुम्ही पण या सगळे जेवायला. तर पुढच्या व्हिडिओत आपण परत भेटणारच आहोत. तर अशा पद्धतीने आम्ही आजची अशी शिवजयंती साजरी केली. तर तुम्ही तुमची शिवजयंती कशी साजरी केली ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. आणि पुन्हा एकदा आमच्या जाधव परिवाराकडनं तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.